बनीच्या नावे होणार आकाशची सगळी प्रॉपर्टी. जयश्रीचा राग बनीवर अनावर. punha kartavya ahe शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. फायनली चिनू आणि मनूच्या मनातील बनीविषयीचा राग आता दूर झालेला आहे आणि त्या हक्काने आता बनीला आपल्या दादाची जागा त्यांनी दिलेली आहे आणि अशातच आता पूर्ण कुटुंब एक झालेला आहे. तर या सगळ्याचा आता घरातील सगळ्यांना खूप आनंद झाला आहे. पण जयश्री मात्र खूप जास्त रागावली आहे. ती बनीवर खूप जास्त भडकते आणि ती आपल्या रूममध्ये जाऊन प्रॉपर्टीचे सगळे पेपर्स आकाशच्या बाबांच्या तोंडावर फेकते आणि त्यांना म्हणते की आकाशच्या नावाची जी प्रॉपर्टी आहे ती सगळी आता बनीच्या नावावर करा. बनीच्या तोंडात कोंबा ही सगळी प्रॉपर्टी. ती खूप जास्त रागावलेली आहे आणि तिचा हा चेहरा बघून बाबा सुद्धा खूप जास्त दुखावले जात आहेत. पण सध्या तरी बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की बनी आणि त्याचं कुटुंब पूर्ण झालंय याचा आनंद आकाश आणि वसुंधरा घेऊ शकणार आहेत का, की त्याआधीच जयश्रीमुळे त्यांच्या या आनंदावर विरजण पडणार आहे. बघणं असणार आहे खूप महत्त्वाचं. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे आणि हे रक्षाबंधन आकाश आणि वसुंधराच्या आयुष्यात एक नवीन वळण घेऊन आलेलं आपल्याला दिसत आहे. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की आता शोचा ट्रॅक काय वळण घेतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.